श्री. गजानन प्रल्हाद राऊत, अकोला येथील रहिवासी, यांना दोन हजार सालापासून लिव्हर सिरोसिसचा त्रास होता. त्यांचे वजन खूप कमी झाले होते आणि त्यांच्या पोटातही पाणी साचले होते. स्थानिक डॉक्टरांनी तपासणी केल्यावर त्यांना पोटाचा टी बी असल्याचे सांगितले व त्यावर उपचार सुरू केले. अनेक नामांकित रुग्णालयामध्ये दहा बारा वर्षे उपचार करून सुद्धा दोन वेळा पोटातून पाणी काढल्यानंतरही त्यांची प्रकृती सुधारली नाही.
माझं नाव गजानन प्रल्हाद राऊत, मी राहणार अकोला. मला दोन हजारपासनं cirrhosis ऑफ लिव्हरचा प्रॉब्लेम आहे. मी स्टार्टिंगला हॉस्पिटलला माझ्या पोटात पाणी झाल्यानंतर दोन तीन वेळा तिथे पा पाणी काढलं आणि त्या पाण्यामधून मग मला सांगण्यात आलं की तुम्हाला जॉन्डिस वगैरे काही नाही आहे. मग नंतर मी पुष्कळ दिवसांनी औषध वगैरे घेतली. गावी पण लिव्हर स्पेशालिस्टला ॲलोपॅथीला दाखवला. मधात मग माझी त्या ॲलोपॅथीमुळे किडनीवर सूज आली होती. त्यामुळे मग मला ॲलोपॅथीमध्ये मला वाटलं की औषध घेणं मला माझ्यासाठी व्यवस्थित नाही आहे.
वीस जून दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलीरुबिन पाच पॉईंट एकाहत्तर, डायरेक्ट बिलीरुबिन एक पॉईंट चाळीस, इनडायरेक्ट बिलीरुबिन चार पॉईंट एकतीस एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्यांचे क्रियाटिनिन तीन पॉईंट सहा व ब्लड युरिया एकशे दोन इतके वाढले होते. सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पित्ताशयात अनेक खडे दिसून आले. त्यापैकी एक खडा नऊ पॉईंट सहा एम एम एवढ्या मोठ्या आकाराचा होता. तसेच त्यांच्या स्प्लीनचा आकार वाढला होता व लिव्हरचा आकार कमी झाला होता. त्यांना फेसबुकद्वारे मॉडर्न homeopathy बद्दल माहिती मिळाली आणि त्यांनी त्वरित डॉक्टर विजयकुमार माने सर यांच्याकडून उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर फक्त दोन महिन्यातच त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा दिसून आली.
आपल्या फेसबुकला आणि मोबाईलला सरांचं मॉडर्न homeopathy चं वाचलं. त्याच्यानंतर मी स्वतःहून दोन महिन्या अगोदर पंचवीस दहाला इथे आलो आणि सरांची ट्रीटमेंट चालू केली. तेव्हा माझा रिपोर्ट सहाव्या महिन्यातला असा होता की माझं बिलिरुबिनचं प्रमाण हे पाच टक्के होतं आणि मधात मी केलं तेव्हा मग तीनवर आलं आणि आता दोन चार दिवसा अगोदर ब्लड टेस्ट केला तेव्हा माझं बिलिरुबिन हे झिरोवर आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझे पॉझिटिव्ह विचार असल्यामुळे आणि मी नेहमी सरांनी जे सांगितलेलं आहे की पथ्य पाळा, तर ते पथ्य मी पाळतो, मॉर्निंग वॉकला जातो, त्यामुळे मला रिझल्ट हा एकदम दोन महिन्यातच मॉडर्न homeopathy मुळे चांगला आलेला आहे. त्यामुळे मला असं सर्वांना सांगावं असं वाटतं की सगळ्यांनी सगळीकडे दवाखाने केल्यानंतर तरी तुमच्या असाध्य आजारावर कोणताही तुम्हाला उपाय मिळाला नसेल तर सगळ्यांनी एकदा मॉडर्न homeopathy ला कोल्हापूरला किंवा सरांच्या जिथे ब्रँचेस आहेत तिथे एकदा भेट देऊन तुम्ही तुमचं आयुष्य हे सदृढ आणि निरोगी बनवू शकता असं मला वाटते.
धन्यवाद.
एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलीरुबिन शून्य पॉईंट नव्वद, डायरेक्ट बिलीरुबिन शून्य पॉईंट अठ्ठ्याहत्तर, इनडायरेक्ट बिलीरुबिन शून्य पॉईंट बारा, क्रियाटिनिन एक पॉईंट एकवीस व ब्लड युरिया चोवीस पॉईंट एक इतके कमी झाले. एकतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार एका महिन्यातच त्यांच्या पित्ताशयातील खडे कमी झाले व त्यांच्या पोटातील पाणी सुद्धा कमी झाले आहे आणि लिव्हर व स्प्लीनचा आकारही सामान्य होत आहे. मॉडर्न homeopathy च्या उपचारांमुळे त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटची गरज भासली नाही आणि ते आता एक निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.